नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, nanand-bhavjay kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे sukat टाकून kandyachipaat. Sukat टाकून kandyachipaat बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मी kandyachipaat कापून स्वच्छ धुवून घेतली आहे, sukat घेतलंय, हा पातीचा कांदा आहे, मिरची आणि मीठ. सर्वात अगोदर आपण sukat चांगलं भाजून घेऊया. त्यासाठी गॅस पेटवून घेऊया आणि तवा गरम करून घेऊया. तवा गरम झालाय, आता आपण sukat चांगलं भाजून घेऊया. Sukat भाजून झालं आपलं, आता आपण याला काढून घेऊया आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. Sukat मी स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता आपण भाजी बनवून घेऊया. तर अगोदर मी गॅस पेटवते आणि कढई गरम करायला ठेवते. कढई गरम झाली, आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया. तेल गरम झालंय, आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं sukat त्याच्यामध्ये तळून घेऊया. बारीक गॅस करून आपण चांगलं भाजून घेऊया sukat. Sukat चांगलं भाजून झालंय, आता आपण याला काढून घेऊया. आपण आता याच्यामध्ये पातीचा कांदा आणि हिरवी मिरची टाकूया. थोडा कांदा आपण आता चांगला परतून घेऊया. कांदा चांगला परतून झालाय, आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया.
आपण स्वच्छ धुवून घेतलेली कांद्याची पात टाकूया. कांद्याची पात चांगली परतून घेऊया. कांद्याच्या पातीला पाणी सुटलंय. आता आपण ते आटू देईपर्यंत <clears throat> भाजी चांगली हलवत राहूया. भाजीचं पाणी कमी राहिलंय, आता आपण त्याच्यामध्ये sukat टाकून घेऊया. Sukat टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. अजून दोन मिनिटं शिजू देऊया. पातीचं पाणी सर्व आटलंय. झाली आहे sukat टाकून kandyachipaat तयार.
प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.